नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
हुपरी शहरास अमृत दोन या योजनेतून शेहेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयांच्या नवीन पाणी योजनेस मंजुरी. काही दिवसापूर्वी या योजनेची तांत्रिक मंजुरी मिळाल्यानंतर आज अंतिम प्रशासकीय मंजुरी मिळाली. या योजनेतून हुपरी शहराची भविष्यातील पाण्याची गरज पूर्ण होणार आहे. यासाठी युवा नेते अमित घाट यांनी राज्य शासनाकडे सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश आले असून या योजनेस अंतिम प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. हुपरी शहरवासियांना योज या योजनेच्या माध्यमातून शहरी निकषानुसार दररोज पाणी मिळण्याचे स्वप्न लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. शेहेचाळीस कोटी पन्नास लाख रुपयाच्या या योजनेमध्ये शहरातील अंतर्गत वितरण व्यवस्था, जलशुद्धीकरण केंद्र आणि जॅकवेल येथे विस्तारीकरण, वाढीव भागासाठी उंच पाण्याच्या नवीन टाक्या याचा समावेश आहे. भाजप ज्येष्ठ नेते महावीर घाट यांची शहरातील पाणी पुरवठा योजनेची संकल्पना प्रत्यक्षात येणार आहे. तसेच हुपरी शहराच्या प्रथम नगराध्यक्ष जयश्री घाट यांच्या अध्यक्षतेखाली पालिका सभेमध्ये या विषयासंदर्भात मंजुरी देण्यात आली होती. या योजनेस राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी युवा नेते अमित घाट यांना भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार चंद्रकांतदादा पाटील, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी विशेष सहकार्य केले. या पाणी योजनेच्या मंजुरीसाठी दोन वर्षापासून अधिक काळ युवा नेते अमित घाट शासन दरबारी प्रयत्न करत होते. या योजनेची पालिका प्रशासनाने आवश्यक ती पूर्तता वेळोवेळी केली होती. अखेर या योजनेस आवश्यक त्या सर्व मंजुऱ्या मिळाल्याने पाठपुराव्याला यश आले आहे. या मंजुरीविषयी माहिती युवा नेते अमित घाट यांनी फोनवरून दिल्यानंतर हुपरी शहर भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजप नेते महावीर अण्णा घाट, दिनकरराव ससे, प्रकाशराव देशपांडे, उदय शास्त्री, सुनील कल्याणी, सुभाषराव काल कागले, रफिक मुल्ला, अजितराव सुतार, संजय निकम, सुदर्शन खाडे, उदयसिंह शिंदे, सचिन घाट, नितीन गायकवाड, अजित पाटील, शशिकांत मधाळे, राजेंद्र साळुंके, शिरीष शास्त्री, विजय सुतार, रामदास मेहतर, धनंजय घाट, रोहित पाटील आदी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
हुपरीचा पुढील पंचवीस ते तीस वर्षाचा प्रश्न या ठिकाणी नगरोत्थान योजनेतून पाणी पुरवठ्यासाठी जी नवीन योजना मंजुरीसाठी पाठवली होती मंत्रालयात, या योजनेला या ठिकाणी नगरोत्थानमधून नुकतंच या ठिकाणी सकाळी मिटिंग झाली आणि त्यामध्ये प्रशासकीय मान्यता आपल्याला मिळालेली आहे आणि इथून पुढे पंचवीस ते तीस वर्ष नियमितपणानं रोज पाणी येण्याच्या दृष्टीने ही योजना या ठिकाणी मंजूर करून आणण्यात आलेली आहे. या योजनेच्या मंजुरीसाठी आपल्याला या ठिकाणी आमचे लाडके आणि भारतीय जनता पार्टीचे इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर साहेब, त्याचबरोबर या भागाचे आपले लाडके खासदार धैर्यशील दादा, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश अण्णा आवाडे, आमचे नेते महावीर घाट, त्याचबरोबर हुपरीतील लोकनियुक्त पहिला नगराध्यक्षा घाट काकी आणि या सगळ्या या योजनेचा मूळ पाठपुरावा ज्यांनी केला ते आमचे युवक नेते अमितदादा घाट. या सर्वांच्या मार्गदर्शनातून आणि सर्वांच्या सहकार्यातून ह्या पाणीपुरवठा योजनेला प्रशासकीय मंजुरी मिळालेली आहे. प्रशासकीय मंजुरीबरोबर या ठिकाणी निधी सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी आपल्या नगरपालिकेकडे जमा होईल आणि एक महिनाभरात टेंडर निघून या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. आणि या हा जो हुपरीचा ज्वलंत असा प्रश्न पाणी पुरवठ्याचा होता पुढील पंचवीस ते तीस वर्षाचा, तो या ठिकाणी मार्गी निघणार आहे. या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी या प्रशासकीय योजनेमध्ये किंवा प्रशासकीय मंजुरीमध्ये सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचं या ठिकाणी हुपरी आणि या हुपरीतील सर्वच नागरिकांच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि ही योजना लवकरात लवकर चालू करून आपण हुपरीला रोजच्या रोज कसं पाणी या दृष्टीने आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.